जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या उमेदवारांची पदवी पूर्ण आहे आणि ज्यांना सध्या बघा B.Ed या संदर्भात या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे, B.Edमध्ये बघा प्रवेश घ्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला CET परीक्षा असते, तर ती सध्या बघा द्यायला पडते. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन आलेलं आहे. तर इथं बघा जे नोटिफिकेशनमध्ये अर्ज तुम्ही नेमका कधी करू शकता त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स देण्यात आली आहे. एक्झाम कधी असणार आहे ते देखील आहे. तर हे जे नोटिफिकेशन बघा 27/12/2024ला प्रकाशित झालेलं आहे. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell, बरोबर, म्हणजे CET संदर्भात हे अप्लिकेशन असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जी काही नोटीस आहे तर ती नोटीस देण्यात आली. तर इथं रजिस्ट्रेशन फॉर B.Ed general आणि स्पेशल, त्यानंतर बघा B.Ed संदर्भात ह्या ठिकाणी जे काही CET आहे तर ती CET examination 2025-26 म्हणजे जे काही नेक्स्ट इयर आहे पुढच्या वर्षी संदर्भात ज्यांचं ॲडमिशन सध्या बघा घ्यायचं आहे तर त्या संदर्भात ही महत्त्वाची परीक्षा असणार आहे. तर ही परीक्षा संदर्भात या ठिकाणी बघा संपूर्ण डिटेल्स देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर या ठिकाणी अकॅडमिक इयर 2025-26ला ॲडमिशन घ्यायचं असेल, ज्यांचं बघा पदवी या ठिकाणी पूर्ण झालेली असेल तर असे उमेदवार B.Ed जो अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रमासंदर्भात ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला शिक्षकाचं जे काही नोकरी आहे तर ते त्या ठिकाणी बघा मिळत असते. तर त्या अनुषंगाने ही महत्त्वाची CET परीक्षा असणार आहे. तर ही जी CET परीक्षा आहे तर त्या संदर्भात बघा इथं डिटेल्स देण्यात आले. तर CET परीक्षा संदर्भात तुम्ही कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या कोर्ससाठी या ठिकाणी देऊ शकता, तर बघा महा B.Ed, त्याच्यामध्ये जनरल किंवा मग स्पेशल, बरोबर. त्यानंतर B.Ed हे आहे, तर असे जे काही तीन प्रकारचे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर त्याच्यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे तर ते तुम्हाला बघा 28/12/2024 पासून सध्या सुरुवात झालेली आहे. तर हे जे रजिस्ट्रेशन आहे तुम्हाला 28/1/2025 पर्यंत असणार आहे, म्हणजे जवळपास एक महिन्याचा इथं बघा कालावधी सध्या देण्यात आला आहे. आणि महत्त्वाचं इथं जे तुमची परीक्षा असणार आहे तर ती इथं बघा टेंटेटिव्ह CET examination date, तर ती काय आहे 24, 25 आणि 26 मार्च, बरोबर. म्हणजे इथं 3 दिवस परीक्षा आहे, 24 तारखेला, 25 तारखेला आणि 26 तारखेला मार्च महिन्यामध्ये 2025ला. तर त्या अनुषंगाने ही महत्त्वाची नोटिफिकेशन आहे. तुम्हाला अर्ज नेमका कुठे करायचा आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी बघा इथे जी काही वेबसाईट देण्यात आली, the online application registration schedule and information about जे काही ह्या ठिकाणी बघा देण्यात आले, तर तुम्हाला संपूर्ण जी डिटेल्स असेल तर ती इथं ऑफिशियल वेबसाईट आहे, तर ती ऑफिशियल वेबसाईट बघा mahacet.org ह्या वेबसाईटवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि तिथूनच तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन सध्या बघा करायचं आहे. तर ह्याची संपूर्ण डिटेल्स जी आहे तर त्या संदर्भात माहिती पुस्तिका आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अपलोड करूया, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डिटेल्स बघा कोणते विषय असणार आहे, काय असणार आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी आपली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर ज्या उमेदवारांना, ज्या विद्यार्थ्यांना सध्या B.Ed हा कोर्स करायचा असेल, बरोबर, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची संधी इथं आलेली आहे, तर ते अप्लिकेशन इथं करू शकतात. साधारण लिंक जी आहे तर ती सध्या बघा सुरुवात झालेली आहे, त्या अनुषंगाने ही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तर हे महत्त्वाचं बघा जे काही नोटिफिकेशन आहे, B.Ed जे सध्या करणार आहेत, B.Ed जे काही पदवी असेल तर ती सध्या बघा कोर्स करायचा असेल तर त्याच्यासाठी ही परीक्षा तुम्हाला गरजेची असते. तर हे महत्त्वाचं नोटिफिकेशन सध्या आलेलं आहे. तर ज्या उमेदवारांना अर्ज करायचा असेल ते अर्ज करून द्या. जवळपास तुम्हाला 3 महिने इथं कालावधी मिळतोय. 3 महिन्यामध्ये चांगला अभ्यास करा आणि CET परीक्षा इथं बघा द्या. तर हे महत्त्वाचं नोटिफिकेशन होतं. तर अशाच प्रकारच्या नोटिफिकेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.